रामकृष्ण हरी. माऊली सांगतात, जो नुसतं भजन करतो तो देवाच्या योग्यतेचा ठरत नाही, पण जो योग्य कर्म करतो तो नेहमी देवाच्या योग्यतेचा ठरत असतो. माऊलींचा एक अभंग आहे बघा, साडेसातशे वर्ष झाली तरी तो अभंग रोज ऐकला तरी नवीन वाटतो. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी. उभा म्हणजे तत्पर. उभा या शब्दाचा अर्थ आपण समजून घेत नाही आणि आपल्याला वाटतं आपण देवळाच्या दारात उभे आहोत. देऊळ हे मानवनिर्मित आहे आणि आपल्याला जिथं माऊलींनी उभं राहायला सांगितलेलं आहे ते देवाच्या द्वारामध्ये. देवाचं द्वार एवढं सामान्य समजू नका, कारण जो देवाच्या द्वारामध्ये उभा राहतो जातो म्हणजे तो तत्पर असतो. तो सगळी युद्ध करायला जसा योद्धा सगळी शस्त्र घेऊन युद्धभूमीमध्ये हजर होतो किंवा अंतराळवीरात सगळं सामुग्री घेऊन अंतराळवीर जसा जातो जय्यत तयारी करून, तसा उभा आहे. म्हणजे हा भक्तिमय वातावरणामध्ये त्याचं मन प्रसन्न आहे, पवित्र आहे, अशा भावनेनं तो देवाच्या द्वारात उभा आहे. म्हणून देव त्याच्याकडं नक्की बघतो. उगीच कुणाचीही दारं वाजवत बसू नका. माऊली म्हणतात, प्रत्येकजण म्हणत असतो कधीतरी, आलास ना माझ्या दारात, तुला माझ्या दारात यावंच लागलं, तुला माझ्या दारात यावंच लागेल. अशी दारं कुणाची ठोठावू नका. फक्त ज्ञानियाचे द्वार आराधिजेजी. आणि एकदा का तुम्हाला हे द्वार समजलं तर बाकी कुठेही तुम्हाला काही करण्याची गरज पडणार नाही. मग माऊली सांगतात की तुमचं जर द्वार चुकलं तर काय त्रास होतो तुम्हाला. आता आपल्याला माहीत आहे, आपण सारखं कौरवांना नावं ठेवत राहतो, पण जो धर्मराज युधिष्ठिर हिंदुस्थानचा राजा होता आणि तो जुगार खेळण्यासाठी दुर्योधनाकडे जातो, त्याला एवढी अक्कल नव्हती का की आपण जबाबदारीनं हे पद सांभाळतोय, आपण चुकीचं करतोय. आणि तिथं जाऊन तो जुगार खेळतो. शेवटी त्याची पत्नी द्रौपदी सुद्धा तो जुगारावरती लावतो. हे फार भयंकर गोष्ट आहे तशी. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की भरजरी ग शैला दिला, आपण ती गाणी ऐकतो की चिंधी बांधते द्रौपदी. त्यामुळं भगवान श्रीकृष्ण द्रौपदीच्या मदतीला धावले. जर धावले नसते तर काय घडलं असतं, किंवा भले नाही काय घडलं तरी पण त्रिलोकामध्ये अजूनसुद्धा त्या किस्स्यावरती बोललं जातं. किंवा द्रौपदीला किती यातना झाल्या असतील, मरेपर्यंत क्लेश तिला सहन करावे लागले असतील त्या गोष्टीचे. मग यु युधिष्ठिर एवढा का बावळट झाला? द्वार चुकला तो. तो द्वार चुकल्यामुळं त्याला हे सगळं भोगावं लागलं. आणि दुर्योधनाची पण काही अवस्था झाली शेवटी. ज्यावेळेला दुर्योधन युद्धभूमीमध्ये घायाळ झालेला असतो, शेवटच्या घटिका एक दोन तीन तास राहिलेले असतील त्याला मरण येण्यासाठी, भीमानं गदेचा प्रहार त्याच्या मांडीवरती केलेला असतो आणि विवळत असतो तो, तरीसुद्धा त्याची उत्कंठा इतकी मानसिकता म्हणजे त्याची किती स्ट्रॉंग होती बघा. तेवढ्यातनं तो अश्वत्थामाला जवळ बोलावतो आणि म्हणतो, अश्वत्थामा, ह्या कृष्णाला अजून काही समजत नाही, पांडव पण जल्लोष करतायत, पण त्यांना माहीत नाही अजून मी जिवंत आहे, अजून राजा मेलेला नाही, आणि कुणाचा जल्लोष करतायत हे? तू सेनापतीपद स्वीकार कर. आणि तिथं कृपाचार्यसुद्धा होते, काही योद्धे होते त्यांच्यातले, त्यांच्यात एकच सांगतो की तू काहीतरी कर अश्वत्थामा, अजून मी मेलेलो नाही, माझी तुला ही ऑर्डर आहे. आणि खरंच अश्वत्थामासुद्धा इतका मूर्ख बनला, जाता जाता द्रौपदीची झोपेत असलेली मुलं त्यानं मारली. आणि आजसुद्धा, आज या युगामध्ये सुद्धा तो सगळीकडं त्या जखमा घेऊन फिरत असतो अश्वत्थामा. किती वाईट महाभारत आहे बघा. ज्यानं त्याला ते कर्म करायला सांगितलं तो दुर्योधन, त्याला त्याच्या काही गोष्टीमुळं स्वर्ग प्राप्त झाला, चांगल्या गोष्टीमुळं, पण ह्या अश्वत्थामाला अजूनही मोक्ष मिळालेला नाही. याचा अर्थ दुसऱ्याचं ऐकणं आणि कर्म करणं किती घातक गोष्ट आहे ही सुद्धा आपल्याला ह्या आतासुद्धा मीडियामध्ये बघा बऱ्याच ठिकाणी असं कळतं की इथं दिसला अश्वत्थामा, तिथं दिसला, म्हणजे तो जिवंत आहे. मग अशा पद्धतीनं जर सगळा सगळा हा महाभारत घडत असेल तर आपलं जीवन खूप किती क्षुल्लक आहे, किती छोट्या गोष्टी आहेत आपलं जीवन म्हणजे. म्हणून माऊली सांगतात की तुम्ही योग्य ठिकाणी जा, देवाच्या द्वारात जाऊन उभं राहा, ज्ञानाचं दार ठोठावा. एकदा का तुमच्या पदरात ज्ञान पडलं तर तुम्ही काही का नाही रे, तुम्ही जिंकला म्हणून समजा. काही माणसं म्हणत असतात बघा, काय सांगतायत आणि कुठलं आले ज्ञान. हे जे अज्ञान आहे हे पाप आहे.
ज्याला ज्ञान कळत नाही, ज्याला ज्ञान समजत नाही, त्याला माऊली म्हणतात सरळ तुम्ही त्याला पाप आहे असं समजून जा. असे सांगणारे माऊली एवढे ज्ञानाचं इतक्या ह्याच्यावरती ते का ठाम राहिले असतील माऊली? कारण मुळात ज्ञान माणसाला मिळणं, ज्ञान समर्पित होणं किंवा ज्ञानाशी आपल्याला सगळ्या गोष्टी अवगतपणे आपण सगळ्यातनं पार पडू शकतो. रामकृष्ण हरी.